हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of ROC. ROCमध्ये R म्हणजे रजिस्ट्रार, ओ म्हणजे ऑफ आणि सी म्हणजे कंपनीज होत आहे. असे ROCचा full form registrar of companies होत आहे. ROC. ROCमध्ये आर म्हणजे रजिस्ट्रार, ओ म्हणजे ऑफ आणि सी म्हणजे कंपनीज होत आहे. असे ROCचा full form registrar of companies होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.